नमस्कार मित्रांनो, मी आशिष आणि स्वागत करतो तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे चॅनलवरती आपण भरपूर दिवस झाले एकही व्हिडिओ टाकला नाही. भरपूर म्हणजे जवळजवळ काही महिने झाले आपण या चॅनलवरती एकही व्हिडिओ टाकलेला नाही. त्याला कारणंही तशी भरपूर आहेत. पहिली गोष्ट म्हटलं तर वेळ, दुसरी गोष्ट पैसा आणि तिसरी गोष्ट यूट्यूबच्या काही पॉलिसी असतात. त्या पॉलिसी आपल्याला फॉलो कराव्याच लागतात, नाहीतर यूट्यूब आपल्या चॅनलला स्ट्राईक देतं. तर असंच काय झालं होतं, कॉपीराईट फ्री म्युझिक न वापरल्यामुळं आपल्या चॅनलवरती स्ट्राईक आला होता आणि चॅनल आपण त्या कारणामुळं व्हिडिओ टाकू शकत नव्हतो. त्यावेळेतच आपण एक दुसरा चॅनल ओपन केला. चॅनलचं नाव आहे मुद्द्याला धरून. तो चॅनल फक्त दीड महिन्यामध्ये मॉनिटाईज झाला मित्रांनो. या चॅनलवरती आपण गडकिल्ले भटकंतीचे किंवा ब्लॉगिंगचे व्हिडिओ टाकत होतो, पण त्या चॅनलवरती असं नाही. तर त्या चॅनलवरती आपण ट्रेंडिंग टॉपिक्स किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, दुसरी गोष्ट म्हटलं तर बैलगाडा शर्यतींना लागून असणारे विषय, राजकारणाशी लागून असणारे विषय, या सर्व विषय तिथे मांडत आहोत. तर तुम्ही चॅनल नक्की सर्च करून चेक करा. व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून त्याच्यात सांगा आणि जर त्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला अजून काही बदल हवा असेल तर तेही सांगा, म्हणजे मी त्याप्रमाणे बदल करेन. चॅनलवरती जसं तुम्ही मला सपोर्ट केला तसाच त्या चॅनलवरही कराल अशी अपेक्षा ठेवतो. चॅनल नक्की सर्च करा, मुद्द्याला धरून चॅनलचं नाव आहे. जसा इकडे सपोर्ट केला तसाच त्या चॅनलवरती सपोर्ट कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.